नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शेगाव कचोरी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हे मी मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. या कपाने हे 1 वाटी डाळे आहे. हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आला आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. थोडा गरम मसाला आहे, 1 चमचा बडीशेप आहे, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. तेल घेतलेलं आहे, चवीसाठी मीठ, थोडी कोथिंबीर. ही कोथिंबीर मी मसाल्यात वापरणार आहे आणि ही कोथिंबीर मी वाटणात वापरणार आहे, आणि थोडी कसुरी मेथी. इथे ह्याच मेजरमेंट कपने मी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे 2 चमचे तेल घालून घेऊ. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून ह्याच्याचमध्ये आपण 2 चमचे पाणी पण घालून घेऊ. आता हे सगळं पाणी थोडं थोडं घालूनच हे पीठ भिजवायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूनच पीठ भिजवून घेऊ आपण. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. पुरीच्या पिठाप्रमाणे हे मळून घेतलेलं आहे मी. आता ह्याला आपण झाकून ठेवू. ही फुटाण्याची डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. याची पावडर एकदम बारीक पावडर तयार करून घेणार आहोत. तसंच हा मी मसाला, तिखट मसालाही तयार करून घेणार आहे. आता आपण हे जिरे, धने आणि बडीशेप घेतली होते त्याचं असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. हे हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे आपण आणि हे मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेलं आहे डाळीत आणि हा गरम मसाला आहे. आता आपण आतलं सारण बनवून घेऊ. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण हे जे धने, बडीशेप, जिरे जे वाटून घेतलं तो मसाला आधी वाटून घेऊ. हलका भाजून घेऊ हा मसाला. आता याच्यामध्ये हे मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर जे वाटण केलं होतं ते आपण घालू याच्यामध्ये. अर्धा चमचा गरम मसाला घालते, थोडी कोथिंबीर पण घालू.
मी याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी घालते, थोडी हळद घालते, थोडंसं पाणी घालू याच्यामध्ये, 2 चमचे होईल एवढं पाणी घालू याच्यामध्ये आपण. चवीपुरतं मीठ घालू. आता आपण याच्यामध्ये हे बेसन घालून घेऊ. याच्यामध्ये शक्यतो बेसन पीठच वापरतात, पण कचोरीमध्ये खाताना थोडासा बेसनाचा कच्चा वास लागतो, म्हणून मी याच्यामध्ये हे डाळ्याची पावडर करून याच्यामध्ये वापरत आहे. आता हे सगळं एकजीव करून घेऊ आपण. आता काय करायचं, याच्यावरती हलके हलके शिंतोडे द्यायचे, पाणी जास्त नाही घालायचं, हलके हलके शिंतोडे देऊन बघायचं आणि हे पीठ आपण भाजून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत घालतच आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आपण एका आता ताटामध्ये काढून गार करून घेऊ. आता मी ह्या सारणाचे असे छोटे छोटे बॉल बनवून घेते. 9 बॉल तयार झाले आहेत. आता आपण पीठ बघू. आपलं पीठ पण एकदम छान भिजलेलं आहे. थोडंसं मळून घ्या. आता आपण याची मोदकाला जशी वाटी बनवून घेतो त्या पद्धतीने इथं पारी बनवून घेऊ. ह्याच्यामध्ये हा गोळा ठेव आणि जसं मोदकाचं तोंड बंद करतो मोदक करण्यासाठी त्या पद्धतीने आपण हे बंद करून घेणार आहे.
अशा पद्धतीने मी हे सर्व पाऱ्या मोदक तयार करून घेते. ह्याच्यामध्ये सारण भरून घेते मी. आता हे मी सर्व कचोरीचे सारण भरून घेतलेलं आहे. आता आपण हे हलकं हलकं लाटून घेऊ. हलक्या हातानेच लाटायचं हे. तेल गरम होतं तोपर्यंत मी इथे या कचोऱ्या लाटून घेते. इथं या कचोऱ्या जास्त फुलत नसतात, फक्त हलक्या हलक्याच फुललेल्या असतात. आता मी ह्या सर्व कचोऱ्या तळून घेते. आता आपण ह्या मिरच्या तळून घेऊ. ह्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आज आपण शेगाव कचोरी कशी बनवायची ते बघितली आहे. आपली कचोरी एकदम खुसखुशीत झालेली आहे. एक मी फोडून दाखवते तुम्हाला. आत सारण पण एकदम भरपूर आहे आणि ही कचोरी एकदम खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.